मावळ मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरलेली नाही, त्यांच्याकडे विकासात्मक मुद्दे नाहीत म्हणून ते आरोप करतात, श्रीरंग बारणे यांची विरोधी पक्षावर टीका. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बुधवारी खालापूर तालुक्यात प्रचाराचा शुभारंभ रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला आहे. विजयाची हॅट्रिक करण्यासाठी शंभर नारळाचे तोरण बांधण्याचा यावेळी त्यांनी नवस केला. प्रचारादरम्यान मावळ मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरलेली नाही, त्यांच्याकडे विकासात्मक मुद्दे नसल्याने विरोधी पक्षाचे उमेदवार आरोप करीत असल्याची टीका महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी खालापुरात बोलताना केली आहे.
दहा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळी, सर्व पक्ष माझ्याबरोबर आहे. विरोधी पक्षाची या मतदारसंघामध्ये ताकद उरलेली नाही. विरोधी पक्षाकडून विकासाचे मुद्दे कुठले नाही. विरोधी पक्षाकडून फक्त आरोप प्रत्यारोपापलीकडे त्यांच्याकडे कुठल्याही नाही. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुढं आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांची युती ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी चालू केलेलं आहे. मला खात्री आहे की या मत मतदारसंघातील मतदार आमच्याबरोबर राहील.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.